नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी ऋषिकेश माने. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. गणरायाच्या पाठोपाठ गंगा गौराईचे आगमन. आज सांगली शहरामध्ये गणरायाच्या पाठोपाठ गंगा गौराईचे आगमन मोठ्या थाटात झाले. या गौराईच्या झालेल्या आगमनामुळे समस्त महिला भगिनी यांच्यात आज आनंदाचे वातावरण दिसून आले. गौराईच्या आगमनाच्या तयारीसाठी महिलांनी सकाळपासून पाने फुले गोळा करून पाटावरील तांब्यामध्ये आपली गंगा गवर थाटली. गंगा गौर गौराईच्या पूजनेनंतर महिलांनी झिम्मा फुगडी खेळत आनंदही व्यक्त केला. यावेळी आवाज मीडियाशी बोलताना महिला म्हणाल्या,
ये ग गौराबाई सुख देऊन जाई,
ये ग गौराबाई सुख देऊन जाई,
वाट तुझी बघतो या शंकर भोळा ग,
वाट तुझी बघतो या शंकर भोळा ग,
अन कपाळाला सोबतो या कुंकवाचा टिळा ग,
कपाळाला सोबतो या कुंकवाचा टिळा ग,
ये ग गौराबाई सुख देऊन जाई,
ये ग गौराबाई सुख देऊन जाई.
चला ग चला साजणी गौरी भरा गौरी ग,
चला ग चला साजणी गौरी भरा गौरी ग,
डोईवर धरू अशी मायेची ही चौरी ग,
डोईवर धरू अशी मायेची ही चौरी ग,
चल ग गौराबाई आमच्या संग राई,
चल ग गौराबाई आमच्या संग राई,
तुझ्यासाठी कुवारणी किती झाल्या गोळा ग,
तुझ्यासाठी कुवारणी किती झाल्या गोळा ग,
अन कपाळाला सोबत या कुंकवाचा टिळा ग,
कपाळाला सोबत या कुंकवाचा टिळा ग,
ये ग गौराबाई सुख देऊन जाई. ये ग गौराबाई सुख देऊन जाई.
सण साजरा केला. सकाळपासून बायकांची अगदी धावपळ चालू होती, हे गोळा कर, ते गोळा कर, हे नाहीये, म्हणजे अगदी पुरवलं जातंय. म्हणजे असं नाही की एकीला एक राहिलं, एकीला एक राहिलं. अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळी या कार्यक्रमात एकत्र येतात. सांगण्याचा उद्देश की राग, द्वेष, भांडण सगळं मिटून सगळेजण एकत्र येतात. त्यामुळं फार म्हणजे पारंपरिक हा सण छान वाटतोय.
आज काय काय केलं सकाळपासून?
आज सकाळपासून गौरीची सगळी आवरावर, इथं समोर आम्ही सिंधुताईंच्यात एकत्र सगळी गौरी भरली, त्यांच्या नळावरती पाट वगैरे ठेवून प्रत्येकीनं आपापले तांबे वगैरे मांडून छान धुवून वगैरे त्यात सगळी पानं वगैरे गोळा करून, झेंडूचं पान, सगळं शंकरोबा, चाफ्याची पानं.
हं. मग आज जेवणाचं म्हणजे काय काय आज गौरी?
जेवणामध्ये आज गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य लागतो.
हां.
मेन तोच भाजी भाकरी, म्हणजे भाजी म्हणजे आपली सगळी मिक्स भाजी,
हं.
भाजी भाकरी सगळी.
हां.
आणि उद्याच्याला गौरीला पोळ्या, गौरी गणपतीला.
हां, आणि उद्या उद्याच्याला काय कार्यक्रम आहे गौरी?
उद्याच्याला संध्याकाळी जागर असतो गौरीचा, बारा एक वाजेपर्यंत सगळ्या गौरी खेळतात आणि त्यानंतर आरती करतात.
मग तुम्ही मग तुम्ही आता काय काय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत?
आता फुगडी, झिम्मा, काटवटकणा
यासारखे कायम तुम्ही
यासारखे सगळे अनेक कार्यक्रम अगदी लहानापासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळे यात एन्जॉय करतात. म्हणजे.
ओके.